नमस्कार, ज्ञान गावडे. मी तुम्हाला एक माहिती सांगणार आहे. शेतकऱ्यांना म्हणजे बचत गटामध्ये जे बा महिला आहेत त्यांना ड्रोन भेटणार आहेत सरकारतर्फे आणि ते कसे भेटणार आहे ते सांगणार आहे मी. तर चला मग माझ्या बाजूला छोटंसं एक तुम्हाला स्क्रीन दिसेल, त्यावरून तुम्हाला समजून जाईल कशा प्रकारे काय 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 डॉक्युमेंट असतील ते मी सांगेन तुम्हाला आणि कोणी मंजूर केलं ते पण सांगतो तुम्हाला. दिल्लीवरून आलेला आहे. तर महिला महिला बचत गटांना ड्रोन पुरवण्यासाठीच्या योजनेला मंत्रिमंडळाची मंजुरी. तर ही बातमी आहे एकोणतीस नोव्हेंबरची बातमी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या यांच्या यांच्यातून निधीतून झालेला आहे आणि एक हजार दोनशे एकसष्ट कोटीचा निधी मंजूर झाला आहे. शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे बचत गटातल्या महिलांना. ते आपण ते ड्रोन आपण आपल्या बचत गटाने ड्रोन भेटणार ते आपण तुम्ही ते तुम्ही ते हे करू शकता, तुम्ही भाड्याने तुम्ही देऊ शकता, त्यावर तुम्ही पैसे तुम्ही कमवू शकता. इथं पूर्ण माहिती आहे याच्यावरती. मी ह्याची मी तुम्हाला पी डी एफ मी देणार डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकणार आहे मी. त्यामुळे बचत गटाला मोठा बचत गटाला महिलांना मोठा फायदा होणार आहे. त्यामुळे बचत गट जर असेल तर तुमचा फायदा होणार आहे. तुमची शेती तुम्ही करू शकता ड्रोनच्या मार्फत. तुम्ही ड्रोन उडवून तुम्ही ते फवारणी करू शकता. ह्याच्यावरती अजून का तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकता आणि तुमचा ऑफलाईन फॉर्म भरायचा आहे. गट बचत गट महिलांना तुम्हाला इथं फॉर्म भेटून जातील. आता सध्या तरी त्यांनी ऑफलाईनच आहे ते. ऑनलाईन आपण ऑनलाईन आल्यावरती आपण व्हिडिओ बनवूच त्यावरती. व्हिडिओ संवाद असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय शिवराय.